लांबची देवाचं नाव घे, राम राम कर.
7360 हे आणि हे.
सुंदर आहे.
जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आहे गावची पालजत्रा. म्हणजे पूर्ण आमचं गाव आहे वांद्रोली गाव, गावठणवाडी, ते गावठणवाडी तिकडे आणि ही हनुमानवाडी, हे दोन्ही मिळून मोठ्या देवळात जातात, राखण देतात पालजत्रेची. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या गावची पालजत्रा बघायला मिळेल. तर आता मी चाललो आहे देवळामध्ये. पहिलं हनुमानच्या मंदिरामध्ये आमच्या हनुमानवाडीची माणसं जमणार आहेत, तिथे जाणार आणि मग नंतर मोठ्या देवळात. तर तुम्हाला दाखवतो. आता चाललो आहे हनुमानच्या मंदिरात. माणसं जमली देवळात. आमचं हनुमान मंदिर, हनुमंताचं देव. आणि हा ट्रॉफी बघा, वरती पण आहेत. 11 स्टार क्रिकेट संघ वांद्रोली हनुमानवाडी. सर्व इथे ठेवल्या ट्रॉफ्या. हा ना. जय श्रीराम. जय श्रीराम. हा ना. नाही, पाय नाही पडलो मग.
लांबची देवाचं नाव घे, राम राम कर.
7360 हे आणि हे.
सुंदर आहे.
ग्रामस्थ एवढेच आहेत, तिघे आम्ही मुंबईचे आहोत. हे एकदम खुश होतात हा, आपण खेकड्यांना जाऊ पण घेऊन जात नाही. यांना सर्व माहिती आहेत पर्यटले, पण हे घेऊन जात नाही खेकड्यांना. हे राजबाबूचे पप्पा राज झाडवे, युट्यूबवर राज झाडवे. मंदिरामध्ये पुजारी, आमचे पुजारी. नंतर पाऊस नाही ह्या छत्री. चला चला, ते वरती गेला तर मग नाही ना, मग ते माहिती आहे.
घेऊन खाऊन जाणार.
आता आम्ही जातोय मोठ्या देवळामध्ये राखण द्यायला. आपली दरवर्षी जे राखण असते, काही लोक गेले, आता आम्ही चाललोय.
बस बस.
आमचे ग्रामस्थ गाव सांभाळतात, गावाला राहून.
आता कसं क्लिअर.
आता हे, हा, हे आहेत म्हणून आमचे गावचे सर्व सण होतात.
म्हातारा हे, हे.
हो.
कर्मचारी आमचे.
शिमग्यामध्ये वल्ले शिकवणारे हे काजरेकर.
हे वल्या शिकवणार.
वल्ले शिकवणारे काजरेकर.
काजरेकर. वल्याचं नाव इकडे काढा इकडे.
साफसफाई करतात आमचे पुजारी.
आपल्याकडे देव येणार आहे, तो कचरा काढा.
आपल्याकडे देव येणार आहे, हो.
काय?
देव येणार आहे आपल्याकडे ना?
घेत होतो.
कोयती घेतली आहे मी. कोयती घेतली, वाटी पण घेतली आहे रसा पियाला. ते पुजारी झाडू मारतायत. सर्व पातेरा पडला खाली.
हा. वाटा मोकल्या. वाटा मोकल्या, पुढं गवत पण काढा. पहिलीकडं. भाऊजे काय विसरलं?
बाबा, शेणी. शेणपूड विसरले. तर परत एवढे गावात जाणार का? इथे पाण्याची मशीन आहे, मीटर विहिरीच्या आतमध्ये आहे पाण्याची मशीन. पुजारी साफ करतायत. ते चालू करतात पाणी, संध्याकाळची टाकी सोडतात आणि मग सकाळी घरी घरोघरी पाणी येतो. हे विहीर आहे, हे धरण आहे छोटं, हे मंदिर आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या मंदिर आणि आपलं धरण असतो. मग प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या विहीर, दोन विहीर आहेत. ती जुनी विहीर आहे तिकडे, आणि ही मोठी विहीर भरली आता, ह्याच्यातून पाणी येतो. आणि हे धरण, हे धरण इथं तोडलेलं आहे. ते पावसाचं पाणीमध्ये ते त्या साईडला पाणी जातं, हे जरा कमी केलं आहे पाणी. म्हणजे आता धरण तोडलं तर मध्ये पाणी जातं इथे. आलो मी मंदिरमध्ये. यावेळेला चौथ्यांदा मंदिर आहे, चौथ्यांदा पाचव्यांदा. हा जो आमचा जुना मोठा मंदिर आहे, ते मोठा देव असतो. बाबा बसलेत. बाबा, काल, हो, काल 7:30ला सांगितलं संध्याकाळी. हो, ते पण मी जात होतो दुकानावरती आंघोळी वगैरे करून, तेव्हा बोलले 7, 7:30ला. बाबा, पाटील बाबा. हा, आज गाडी आहे. देवदूत आहेत.
बाय, तू जाय, तुझा आत्मा, तू आत्मा, तू काली सरस्वती आज शरणाला बाय. बाय, आज चढता पार आहे आणि काळ्यांचा भाग चढलेला. आज जत्रा म्हणून ही पाली जत्रा आहे. ही तुझी पाली जत्रा आहे वर्षाची. बाय, समोरचीला समोर, समोरच्याला समोर द्यायचं आहे, पाठीकडे पाठच्याला पाठी द्यायचं आहे, बनांगरीचा बनांगरीला द्यायचा आहे, असा सगळ्याचा देऊन चकुनाचा चकुनाला द्यायचा आहे, भांडव्याच्या देवाला पहिला ते शंद्री जखमीच्या शंद्रीला द्यायचं आहे. असा बाय सगळ्यांना देणं मागणं सगळं त्यांचं आणलेलं आहे, द्यायचं आहे. पण बाय, अगदी पाऊस पाणी पडताय आणि आता काय म्हणते बाय, ही कौलाची इंती भरले. बाय, उजव्या दंडाचा उजवा दे, आज तुझा सगळा मांग देतोय आणि याच्यात मान्यता करून दे सगळं. काय म्हणतो?
पाणी गरम ठेवलं.
जाऊन बघ. त्याच्यात तिथे इकडे मांडा, पाच पाच पानाचं प्रत्येक देवाचं. सुपारी एक, एक नारळ. तो हा झाला चेपून की ह्यांची द्यायची नंतर पानं. काय ते?
बसलं नाही खाली.
ए, झाड्या. अरे दोन शब्द बोल तर, काय झालं तुला? हा?
उभा राहिला ना? हो, मग. उभा राहा.
हो, मंडळी.
काय झालं?
बाय तू जाय तू जाक माता तू आक माता तू काली श्री काल काय वैद्यनाथ महादेव गणपती बाई डॅटकन काल काय चेडेरा माता माऊली सरस्वती मी आज शरणाला बाय. बाय काय म्हणते, आज बुधवार ना बाय, बुधवार आज तुझी राखण ही पालेजत्रा म्हणून ही तुझी तुला देतोय. मग बा समोरच्याला समोर देतोय, पाठच्याला पाठी देतोय आणि ह्या तीन बहिणींचा तीन हार हा चार पायाचा समोर धरलेला आहे. आणि बाय सगळ्यांचा चकोणाचा चकोणाला द्यायचा आहे आणि ह्या पाठीकानीचा पाठी बनांगरीच्या बनांगरीला असा सगळ्यांना द्यायचा आहे. आणि बाबा मेघराजाचा वरसलेला आहे तर बाय गुरा ढोरा पर्या पर्या झाल्याने जातील माणसा पोरा त्यांच्या पाठीवर सादर उभी राहा आणि सगळ्यांना सुखाची पालक आणि सांभाळ का सगळ्यांना.
एका एकाने जा.
आता तुम्हालाच काढावं लागेल.
ना बा, कोणती झाली मध्ये मी जातो भाऊ. आता काय करायचे, मिळाल आहे का?
आपले मंडळी कुठे जायचं नाही, तिथे पाटलाच्या तिथे जायचं आहे. तिकडून जायचं म्हणजे कशाला आपला जो काय हा झालेला आहे ना तो आता तुम्ही घ्या वाटून, नाही तर ती खराब होऊन जाईल डाल बिल. नाही तर काय येईल ना पसावा घ्या.
चला
चला घरी जाऊ बाबा.
बुधवारी भेटू.
हे काय करू वर जाऊन हो.
आता हे परत तिथे थांबायचं.
परत काय बसणार नाही तुला.
आज देवळाचं काम झालं. देवळात राखण द्यायची होती. पालजत्रे राखण दरवर्षी असते. तर गाववाले आले होते इथे, राखण दिली आणि आता आम्ही घरी चाललो. पूर्ण दिवस जातो. सकाळी आलो होतो आणि आता घरी चाललो. आणि संध्याकाळी आज घरातून पण पान काढून घेऊन जाणार शिवावरती. तुम्हाला तो पुढे दाखवतो पुढच्या व्हिडिओत. हां, आता असतील, जातो मग आता वरती. हो, जातो जातो वरती. हा.
आहे ना.
हो.
तुला काही येतो परत करतो येईल.
हे पेटीमध्ये देव आहे. देव आता पाटलांच्या घरी ठेवणार आणि मग शिमग्याला काढणार पालखीमध्ये बसवायला. तर मंडळी, व्हिडिओ इथे संपवतो. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटू आपण एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.